अखेर राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याच्या बाजारभावात सुधारणा झाली आहे, कुठपर्यंत बाजारभाव वाढलेले आहे, सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी आता सद्यस्थितीला एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे राज्यात सर्वत्र सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. आता मान्सून परतीच्या बाबत माहिती घेऊया एकदा. दमदार मुसळधार बरसून मान्सून परतीच्या प्रवासाला राजस्थानच्या काही भागातून मान्सून परतला. मित्रांनो, उत्तर भारतात दमदार, इतरत्र बहुतांश भागात मुसळधार बरसून मोसमी पावसाच्या परतीचा प्रवास आता सुरू झाला आहे. पश्चिम राजस्थानच्या काही भागातून पाऊस परतला असून 2-3 दिवसात पंजाब व गुजरातच्या काही भागातून परतण्यास स्थिती अनुकूल आहे. राजस्थानमधून नियोजित 17 सप्टेंबरपूर्वी 14 तारखेपासूनच परतीचा प्रवास सुरू झाला. हवामान विभागानुसार मान्सून साधारण 1 जूनपर्यंत केरळ प्रवेश करतो आणि 8 जुलैपर्यंत संपूर्ण देश व्यापतो. 17 सप्टेंबरपासून परतीचा पावसाचा अंदाज असताना 2 दिवस अगोदरपासूनच सुरुवात झाली. यंदा 7% अधिक पाऊस. मोसमी पाऊस दाखल झाल्यापासून देशभरात 778.6 मिलीमीटर सरासरीच्या तुलनेत 836.2 मिलीमीटर म्हणजे 7% अधिक पाऊस झाला. हवामान विभागाने अंदाज वर्तविताना याचा अंदाज दिलेला आहे. हवामानाचा असा आहे अंदाज. राजस्थानातून मान्सूनच्या परतीचा प्रवास सुरू झाला असला तरी पश्चिमी वाऱ्यामुळे उत्तर भारतातील अनेक राज्यात पाऊस सुरू राहील. वातावरणात बदल होत असून तापमानातही थोडी वाढ झालेली दिसून येईल. अशा पद्धतीने हवामानाचा सध्या अंदाज आहे, म्हणजे परतीचा प्रवास आता सुरू झालेला आहे. मान्सूनच्या परतीचे हे आहेत निकष. पश्चिम राजस्थानात समुद्रसपाटीच्या साधारणतः 1.5 किलोमीटर उंचीवर उलट दिशेने चक्रीवाऱ्याची स्थिती. सलग 5 दिवस एखाद्या क्षेत्रात 0 मिलीमीटर पावसाची नोंद, तर विविध क्षेत्रात हवेचे आर्द्रतेचे प्रमाण कमी होणे. या निकषाच्या आधारे आपण मान्सून परतल्याचे संकेत बघू शकतो. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा 10,800 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1800 पर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. कळवण येथे उन्हाळी कांदा 18,150 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1950चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव येथे उन्हाळी कांदा 4,800 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1747चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर नागपूर येथे पांढरा कांदा 1000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर कामठी येथे लोकल कांदा 6 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा 2323 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1700 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 369 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2600चा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. हिंगणा येथे लाल कांदा 8 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर सोलापूर येथे लाल कांदा 8657 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2100चा भाव सध्या मिळताना दिसत आहे. त्यानंतर सातारा येथे 142 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला 2000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कोल्हापूर येथे 2153 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1800चा भाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, खाजगी बाजार नाशिक या ठिकाणी 2525पर्यंत भाव चालू आहे. भेटूया पुढच्या वेळेत. धन्यवाद.